हर खबर की अलग अंदाज हर खबर की नजर आप तक सबसे पहले यह है लोक न्यूज जनता की बुलंद आवाज पवार तिन्ही राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी सर्व विविध गावचे उपस्थित असणारे सरपंच अधिकारी वर्ग कर्मचारी वर्ग जिल्हाधिकारी जलसंपदा विभागाचा उपस्थित असणारा माझा सगळा अधिकारी वर्ग आणि शेतकरी बांधव पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो बरेच वर्ष आपण सगळेजण डोळे लावून बसलेलो आहे की पाडळसे व्हावं आणि त्याच्यातून माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जिथं पाणी कमी आहे त्या तालुक्यांमध्ये धुळे जिल्ह्यातल्या तालुक्यांमध्ये आर्थिक सुबत्ता यावी आणि त्याच्यातून माझ्या काळ्या आईलाही पाणी मिळावं शेतकऱ्यांच्याही चेहऱ्यावर एक समाधान त्या ठिकाणी पाहायला मिळावं बरेच वर्ष चाललेलं आहे काम वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक अडचणी त्याच्यामध्ये आल्या फॉरेस्टची अडचण आली इतर वेगवेगळ्या समस्या आल्या मोठ्या प्रमाणावर जमीन शेतकऱ्यांची पाण्याखाली जाते ती जमीन घ्यावी लागतेय त्याला मोबदला द्यायचं काम करावं लागतंय या सगळ्या गोष्टी होत असताना आत्ताच त्यांनी सांगितलं अनिल भाईदास पाटलांनी तसं चार हजार नऊशे कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्य त्याला त्याला सुप्रमा म्हणतात सुप्रमा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही मंत्रिमंडळातील बाकी सगळ्या सहकाऱ्यांनी त्यामध्ये पाठपुरावा केला आणि ती सुप्रमा मिळवून दिलेली आहे त्याच्यामुळं बऱ्याच अंशी प्रश्न सुटलेले आहेत आता पाच सरकारी खर्चाच्या पा, उपसा सिंचन योजना आणि दोन पूर्वीच्या सहकारी परंतु त्या आपण कन्व्हर्ट करतोय सरकारमधून सरकारच्या म्हणून अशा पाच दोन सात उपसा सिंचन योजना याचही काम सुरू करायला पाहिजे काही बाबतीमध्ये केंद्राची पण मदत लागणार आहे कॉन्ट्रॅक्टर ते म्हणतात की मला वेळोवेळी माझी बिलं दिली तर मी काम गतीनं करू शकेन आता आम्ही पाहणी करत असताना माझा गेले बत्तीस वर्ष तेहतीस ते वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करताना अनेक डिपार्टमेंट मला सांभाळण्याची संधी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मुळे मिळाली आणि त्याच्यातून इथं आता जर आपल्याला पुढं काम न्यायचंय ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपली सगळ्यांची साथ आणि आमचा सगळ्यांचा पाठपुरावा अनिल भाईदास गुलाबराव पाटील यांच्या दोघांच्या तर मतदारसंघामध्ये डायरेक्ट त्याचा उपयोग तिथल्या शेतकरी बांधवांना माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय तसाच पलीकडच्या बाजूला धुळे जिल्ह्यातल्या पण शेतकऱ्यांना होणार आहे आणि हा सगळ्या बघता आपल्याला दोन हजार पंचवीस पर्यंत पाणी त्या ठिकाणी आपण अडवणार आहोत अशा प्रकारचं नियोजन आहे आणि त्याकरता मी अर्थमंत्री म्हणून माझ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की निधी कमी पडून दिला जाणार नाही त्याकरता केंद्राची पण मदत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशाचं सरकार अतिशय मजबूतीनं पुढं चाललेलं आहे कालच अर्थसंकल्प सादर केला सर्वसामान्य माणूस तुमच्या माझ्या देशातला डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाला हे सरकार आपल्याकरता काम करत आहे अशा प्रकारची भावना ही कृतीतनं दाखवता आली पाहिजे ऐंशी कोटी देशातल्या जनतेला मोफत अन्नधान्य देण्याचा निर्णय त्याच्यामध्ये कालच्या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे असे कितीतरी महत्वाचे निर्णय माझ्या शेतकऱ्यांच्याकरता माझ्या दूध उत्पादक दुधाच्या व्यवसायाच्या करता वे वेगवेगळे व्यवसाय जे माझ्या शेतकऱ्यांचे असतात त्या सगळ्या शेत शेतीच्या व्यवसायाच्या करता करण्यात आलेले त्याचबरोबर इतर पण बाबतीमध्ये ज्यांना शेतीवाडी नाही अशांच्या पण हाताला काम मिळण्याच्या करता मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये दे आली पाहिजे अशाही प्रकारचं एकंदरीत एक, एक नियोजन ह्या कालच्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलेलं आहे पाठीमागच्या काळामध्ये निवडणुका येत असतात जात असतात आम्ही काही भूमिका घेतली कारण आज तरी माझ्यासारख्या का कार्यकर्त्यांनी बत्तीस पस्तीस वर्षात अनेक पंतप्रधान पाहिले आज मी नऊ साडेनऊ पावणे दहा वर्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं पण काम बघतोय एक विजन असणारं व्यक्तिमत्व गुजरातचा कसा काय पालट केला आपल्या जवळच पूर्ण नंदुरबारला लागून गुजरात आहे तर आपल्या इथं इथले काही प्रश्न आहेत ते मध्य प्रदेश गुजरात आणि महाराष्ट्र या तीन राज्याशी संबंधित पाडळशेचे काही प्रश्न आहेत पण सुदैवानी तिन्ही राज्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य असणारी सरकार आहे गुजरातमध्ये पण आहे मध्य प्रदेशमध्ये तर अलीकडेच आलेलं आहे आणि एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण देखील त्याच पद्धतीनं काम करतोय त्याच्यामुळं पाण्याचं वाटप होत असताना काही तापीचं जे पाणी वाटप झालेलं आहे त्याच्यामध्ये किती महाराष्ट्राला मिळालं पाहिजे किती मध्य प्रदेशला किती गुजरातला ह्या सगळ्याचा अभ्यास झालेला त्याच्यात अजून काही चर्चा करण्याची गरज आहे ती पण चर्चा करावी लागणार आहे त्याच्यामध्ये वेळ पडली तर देश पातळीवर जाऊन तिथं तिन्ही मुख्यमंत्र्यांना बोलून आणि पाठबंधारे मंत्र्यांना बोलून त्याच्यात मार्ग काढता येईल एकाच नेत्याच्या नेतृत्वाखाली तिन्ही सरकार असल्यामुळे अडचण येणार नाही त्याच्याऐवजी जरा वेगळ्या विचाराचं सरकार एखाद्या ठिकाणी असतं आणि दोन एका विचाराची दो असती तर तीन तिघाड काम बिघाड झालं असतं आता मात्र तसं होणार नाही मी जबाबदारीनं ना तुम्हाला सांगतो कारण आम्ही अने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प मार्गी लावलेले कार्यकर्ते आहोत आणि आज हे सर्वसामान्यांचं सरकार ज्यावेळेस एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करत आहे त्यावेळेस तिथं देखील कुठलाही माझा उत्तर महाराष्ट्रातला असेल खानदेशातलं किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल कोकण असेल विदर्भ असेल मराठवाडा असेल कुठल्याही भागातला हा माझा सहकारी कुठं मागे राहता कामा नाही त्याला अशा प्रकारची भावना मनामध्ये येता कामा नाही किंवा आमच्याकडे काही सरकार बघणार आहे का नाही अशा प्रकारचं सगळीकडचा कर विचार करून आपली कामं चाललीत नॅशनल हायवेची मोठी कामं चाललीत वंदे भारत ह्या ट्रेनच्या पण बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावर रेल्वे लाईनची कामं चाललीत नवीन नवीन रेल्वे सुरू होतात विमानतळांची कामं मोठ्या प्रमाणावर चाललेली आहेत अशा पद्धतीचे बदल तिथं होत आहेत जगामध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एक मान सन्मान मिळालेला आहे आज कुठल्याही देशामध्ये गेल्यानंतर मोठ्या उत्स्फूर्तपणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वागत तिथं होत असतं हेही आपण सगळेजण पाहतोय आणि आज कुठली दिवाळी कुठलाही सण न साजरा करता स्वतः देशाचे पंतप्रधान रात्रंदिवस जनतेच्या करता जनतेचे प्रश्न सुटण्याच्या करता तरुणांना तरुणींना रोजगार मिळण्याच्या करता सर्व घटक अनेकांना घर करोड रुपयाची घरं बांधणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी कालच्याही अर्थसंकल्पामध्ये सा, सादर केलेला आहे त्याच्यामध्ये गॅस तोही देण्याचा कार्यक्रम तुम्हाला आश्चर्य वाटेल काही दिवसापूर्वी पंतप्रधान सोलापूरला आले होते मित्रांनो पंधरा हजार लोकांना चाव्या देण्याचा कार्यक्रम झाला किती पंधरा हजार घरं बांधलीत आणि अजून पंधरा हजाराचं काम चाललं एका ठिकाणी तीस हजार घरं बांधण्याचा कार्यक्रम चाललाय अशा पद्धतीची कामं चाललीत गरीबाच्या गरीब माणसाला गरीब जो भूमी नाही त्याला पण घरं देतोय आपण आणि अशा प्रकारचं ज्याच्यातून तुमच्या परिसरातल्या शिवारामध्ये पाणी फिरल्यानंतर खऱ्या अर्थाने इथं सुबत्ता येईल खऱ्या अर्थाने माझा कापूस पिकवणारा माझा सोयाबीन माझा माझा ज्वारी मका पिकवणारा शेतकरी हा अतिशय समाधानी होईल त्याच्यामध्ये केळी म्हणू नका फळफळा फड़ म्हणू नका ऊस म्हणू नका ज्याच्यातनं तुम्हाला दोन पैसे मिळणार आहेत पोल्ट्रीचा व्यवसाय असेल दुधाचा व्यवसाय असेल दुधाच्याही व्यवसायाच्या